शेतकऱ्यांना सरसकट एकरी ₹५०,००० मदत द्या, मनसे नेते दिलीप धोत्रे यांची कृषिमंत्र्यांकडे मागणी. पंढरपूर प्रतिनिधी. राज्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांवर ओढवलेल्या गंभीर संकटावर तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे. संपूर्ण महाराष्ट्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीचे, घरादाराचे आणि जनजीवनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशा स्थितीत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना कोणतीही प्रक्रिया न करता सरसकट एकरी ₹५०,००० तातडीची मदत देण्यात यावी, अशी ठाम मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप धोत्रे यांनी केली आहे. मुंबईत कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची भेट घेऊन त्यांनी निवेदन दिले असून पंचनाम्याची वाट न पाहता थेट मदत देण्याची विनंती त्यांनी केली आहे. राज्यातील अनेक नद्या आणि वडे दुथडी भरून वाहत असून पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. काही भागामध्ये शेतकऱ्यांची घरे देखील पाण्याखाली गेली आहेत. अशा वेळी शेतकरी उघड्यावर आले असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. हातातोंडाशी आलेली उभी पिके उद्ध्वस्त झाली असून त्यांना तातडीच्या मदतीची नितांत गरज आहे, असे धोत्रे यांनी सांगितले. या भेटीवेळी छत्रपती संभाजीनगरचे मनसे जिल्हाध्यक्ष सुमित खांबेकर, परभणीचे जिल्हाध्यक्ष शेखराज, विनोद मस्के यांच्यासह इतर मनसे पदाधिकारी उपस्थित होते. मनसेच्या वतीने करण्यात आलेल्या या ठोस मागणीमुळे शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकारवर दबाव निर्माण होण्याची शक्यता असून शासनाने त्वरित निर्णय घेणे गरजेचे आहे.